नमस्कार, मी प्राध्यापक Dipak Deore, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्र, आज मी Introduction to Defence and Strategic Study या विषयावर या ठिकाणी माहिती देणार आहे. मित्रो, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाच्या युगामध्ये, ज्याला आपण age of L P G म्हणतो, या युगामध्ये भारतात अनेक विषय हे पदवी व पदव्युत्तर स्तरावरती नेहमी शिकवले जातात. त्यातील अनेक तर आपल्याला माहीत नसतात किंवा त्या बाबतीत जाणून घेण्याबाबतीत नेहमीच उदासीनता आपल्याला त्या ठिकाणी जाणवते. असाच एक विषय संरक्षण व सामरिक शास्त्र त्या ठिकाणी आहे. या विषयाचं महत्त्व जरी खूप असलं तरी त्याबद्दल फारशी कल्पना विद्यार्थ्यांना अनेकांना त्याची माहिती नाही. अनेकदा संरक्षणशास्त्र विषय म्हटला की भूदल, नौदल आणि हवाई दलामधील जवान आणि अधिकारी एवढेच मर्यादित स्वरूपात आकलन या विषयाच्या बाबतीत त्या ठिकाणी केले जाते. त्यामुळेच संरक्षण व सामरिकशास्त्र हा विषय एन सी सी अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेसारखाच त्या ठिकाणी विषय आहे अशी समजूत त्या ठिकाणी होते. या विषयाचा अभ्यासक म्हणून या विषयाची ओळख करून देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी थोडक्यात करून देतो. मित्रो, भौगोलिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या भारताच्या आजी व माजी पंतप्रधानांचे किंवा मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे विविध परदेश दौरे या ना त्या कारणामुळे अनेकदा चर्चेत राहिले आहेत. प्रत्येक दौऱ्यामध्ये काय विशेष आहे याचं चांगलं वर्णन प्रसारमाध्यमं त्या ठिकाणी नेहमीच करत आलेली आहेत. या अगदी आजपर्यंतच्या दौऱ्यांचा सर्व दृष्टिकोनातून अभ्यास केल्यावरती या दौऱ्यांचं अनन्यसाधारण महत्त्व या ठिकाणी अधोरेखित होतं. या प्रत्येक दौऱ्यामध्ये राष्ट्राचं संरक्षण, राष्ट्रहित कसं साधलं जाईल यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. यासाठीच सामरिक दृष्टिकोनातून परराष्ट्रीय धोरणांची आखणी करण्यात आलेली दिसून येते आपल्याला. या परराष्ट्रीय धोरणाच्या माध्यमातून राष्ट्राच्या सुरक्षेला बळकटी देण्याचे प्रयत्न दिसून येतात. कारण एकविसाव्या शतकात बदललेली सुरक्षेची संकल्पना आणि भारताच्या सुरक्षेला निर्माण झालेले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धोके आपल्या सार्वभौमत्वाला कधीही धक्का पोचू शकतात. भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला निर्माण झालेल्या प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष धोक्यांचे स्वरूप हे अमर्यादित आहे. जगामध्ये वेळोवेळी होत असलेल्या सामरिक बदलांमध्ये तसेच राष्ट्रांतर्गत होत असलेले सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक बदल त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला मूळ दिसतं. म्हणूनच सार्वभौम भारताचं सर्वांगीण विकासाचं प्रत्येक म्हणजेच सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक धोरण हे राष्ट्राची सुरक्षा आणि संरक्षणाचे त्या ठिकाणी निगडीत आहे असं म्हटलं तर त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. संरक्षण व सामरिक शास्त्र या विषयाच्या माध्यमातून अशा एक ना अनेक त्या ठिकाणी छोट्या छोट्या घटकांचे संदर्भ अभ्यासात येतात, ज्यामुळे राष्ट्राचं संरक्षण, सुरक्षा, परराष्ट्रीय धोरण, सार्वभौमत्व, आंतरराष्ट्रीय संबंध व राजकारण इत्यादी अनेक घटकांचे सखोल ज्ञान अवगत त्या ठिकाणी होतं. तर अशा या विषयाची निर्मिती आणि त्याची पार्श्वभूमी थोडक्यात आपण या ठिकाणी जाणून घेऊ. मित्रो, विसावं शतक हे अनेक महत्त्वाच्या जागतिक घडामोडींसाठी म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. या शतकाच्या पूर्वार्धापासून ते मध्यान्हापर्यंत जगात दोन जागतिक महायुद्ध झाली, ज्याचं संमिश्र असं परिणाम संपूर्ण जगाने अनुभवलं. पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा या दरम्यानच्या कालखंडात जगामध्ये लढलं गेलं. त्यासोबतच दुसरं जे काही जागतिक महायुद्ध झालं एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालखंडामध्ये, तर या दोन्ही महायुद्धांचे भयानक असे दुष्परिणाम संपूर्ण जगाने अनुभवले. अशा या काहीशा अवघड परिस्थितीत एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताचे दिवंगत पहिले प्रधान प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या परिस्थितीचा भारताच्या सार्वभौमत्वावर परिणाम होऊ न देता राष्ट्रनिर्मितीसाठी सर्वसमावेशक असा आर्थिक विकासाचा पाया उभारण्याला त्या ठिकाणी सुरुवात केली. परंतु एकोणीसशे बासष्ट साली सार्वभौमत्वाला भारताच्या सार्वभौमत्वाला चीनी आक्रमणापासून धोका त्या ठिकाणी निर्माण झाल्यावर भारताच्या राष्ट्र उभारणीत सर्वसमावेशक धोरणामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला आपल्याला दिसून येतो. आणि या धोरणामध्ये मग राष्ट्राचं सार्वभौमत्व अखंडित राखण्यासाठी संरक्षणविषयक बाबींना प्राधान्य देण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. सैनिकी शास्त्र अर्थात मिलिटरी सायन्स या विषयाची निर्मिती याच अशा प्राधान्यक्रमाच्या महत्त्वाच्या त्या ठिकाणी घटक होता. युद्ध आणि त्या संबंधित असलेले सर्व घटकांची माहिती राष्ट्रातील सामान्य नागरिकांना होईल हा त्या पाठीमागचा त्या ठिकाणी अंशतः उद्देश होता. मुख्य उद्देश हा राष्ट्रीय संरक्षण आणि त्या संबंधित असलेल्या विविध विषयांवर सखोल बौद्धिक विचारविनिमय चर्चेच्या माध्यमातून अगदी शैक्षणिक स्तरावरती घडवून आणणं व त्याचा उपयोग सशक्त राष्ट्र राष्ट्र उभारणीसाठी करणं हा त्या ठिकाणी होता. यासाठी भारतातील काही निवडक विद्यापीठात या विषयाची त्या ठिकाणी सुरुवात झाली व कालांतराने काही महाविद्यालयांनी हा विषय सुरू केला. सुरुवातीला युद्ध, डावपेच, त्यानंतर लष्कर, लष्करातील संपूर्ण इतिहास यापुरता मर्यादित असलेले सैनिकशास्त्र आंतरराष्ट्रीय स्तरावरती होत असलेल्या नवीन आर्थिक घडामोडी, लष्करी घडामोडी आणि राजकीय घडामोडी आणि भौगोलिक बदलांमुळे त्या ठिकाणी व्यापक होत गेला. संरक्षण, सुरक्षा, युद्ध सं इत्यादी संबंधित अनेक नव्या संकल्पना विकसित झाल्या. या विषयाची व्याप्ती लक्षात जर आपण घेतली तर सैनिक शास्त्र विषयाचे रूपांतर संरक्षण व सामरिक शास्त्र हा विषय काही ठिकाणी सैनिकी शास्त्र म्हणजे मिलिटरी सायन्स, रक्षा अध्ययन अर्थात डिफेन्स स्टडी आणि युद्धशास्त्र जे वॉर स्टडीज अशा नावाने त्या ठिकाणी ओळखला जातो. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व या विद्यापीठ परिक्षेत्रातील काही निवडक महाविद्यालयांमध्ये या विषयाचं अध्ययन आणि अध्यापन त्या ठिकाणी केलं जातं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित असलेलं नाशिक येथील भोसला मिलिटरी कॉलेज अर्थात भोसला सैनिकी महाविद्यालयाच्या स्थापनेपासून म्हणजेच एकोणीसशे शहाऐंशीपासूनच संरक्षण व सामरिकशास्त्र हा विभाग पदवी स्तरावर त्या ठिकाणी सुरू करण्यात आला आणि एकोणीसशे एकोणनव्वदपासून हा विषय पदव्युत्तर स्तरावरती त्या ठिकाणी शिकवला जातो. या विषयाच्या निर्मितीमागील केंद्र सरकारचा असलेला हेतू पूर्ण करण्यामागे या विभागाचं त्या ठिकाणी मोठं योगदान आपल्याला दिसतं. या विषयामध्ये राष्ट्रीय सुरक्षा असेल, आंतरराष्ट्रीय संबंध असतील, त्यासोबतच राजकारण, संघर्ष, शांतता, अभ्यास, संरक्षण अर्थशास्त्र, परराष्ट्रीय धोरण असेल, संरक्षण उत्पादन असेल, भूराजनीती असेल, युद्ध असेल किंवा आंतरराष्ट्रीय कायदा असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, राष्ट्राचं इतर राष्ट्रांशी असलेलं परराष्ट्रीय धोरण असेल किंवा आंतरराष्ट्रीय संघटना असतील, संरक्षणाची उच्चस्तरीय संघटना असेल इत्यादी अनेक विषय म्हणजे या संबंधित विषय या विषयामध्ये शिकवले जातात. या विषयामध्ये पदव्युत्तर पदवीसाठी कोणत्याही शाखेतला पदवीधर तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतो. यानंतर विद्यार्थ्याला शैक्षणिक स्तरावरती संशोधन करता येतं. या संशोधनामध्ये मग एम फिल असेल, पी एच डीसुद्धा त्या ठिकाणी प्रदान केली जाते. ज्यांना राष्ट्रीय सुरक्षा व संरक्षण, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय राजकारण, आंतरराष्ट्रीय संबंध किंवा आंतरराष्ट्रीय कायदा इत्यादींमध्ये इंटरेस्ट असेल अशा विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने मोठं योगदान किंवा मोठं त्या ठिकाणी काम करण्याची संधी या विषयामध्ये त्यांना मिळू शकते. अशांना रोजगाराच्या विविध संधी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. या संधीचा योग्य तो उपरो उपयोग करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांकडे किंवा उमेदवाराकडे चिकाटी असली पाहिजे, लवचिकपणा व त्यासोबतच विश्लेषणात्मक विचार करण्याची क्षमता, अशा प्रकारचे काही निवडक जर गुण असतील तर विद्यार्थी निश्चितपणे या विषयाच्या माध्यमातून आपलं करिअर चांगल्या प्रकारे घडवू शकतात. मित्र हो, एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.